नमस्कार मंडळी, नगर फूड ब्लॉगरमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मी अनुष पोळ. आज मी आलो आहे रसरंग मिसळ खाण्यासाठी. या रसरंग मिसळची सुरुवात एकोणीसशे सदुसष्टमध्ये रामशेठ यांनी केली. तर मंडळी, माझ्यासमोर रामशेठ यांची रसरंग मिसळ आली. सर्वात आधी मस्त मिसळवर लिंबू पिळून घेऊयात आणि आता खाऊयात. वा, जबरदस्त! मंडळी, या मिसळची खासियत सांगतो. सर्व मसाले एकदम बरोबर, जास्त तिखट नाही, चवीला सुद्धा एकदम सुरेख. या मिसळची प्राईज आहे एकोणसत्तर रुपये. त्यामध्ये तुम्हाला एक मिसळ आणि एक पाव मिळतो. मी तर नक्की बोलेल, तुम्ही सुद्धा एकदा भेट द्या रसरंग मिसळला. यांचा पत्ता तेवीस शहाण्णव, तापीदास गल्ली, आडते बाजार, नगर. आणि AnoshPolVlogs आणि नगर फूड ब्लॉगरला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.